नमस्कार, माझे नाव Shreya Navale. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्या मंदिर कुंभारखाणी बुद्रुक. माझ्या भाषणाचा विषय दैनंदिन जीवनातील विज्ञान. आपल्या शरीरात, मनात असं म्हणतात त्यापलीकडे जे काही घडते ते तसे का घडते याचा अर्थ शोधणे, इतर घटना, प्रक्रिया याच्याशी त्याचे नाते शोधणे याचेच नाव विज्ञान. तर ती पद्धत शोधून काढण्याच्या पद्धतीचे नावही विज्ञानच. जर का आपण आपल्या प्राचीन काळाकडे मागे वळून पाहिले तर आपल्याला आपल्या जगात खूप विकास झालेला दिसून येईल. आजचे हे जग गॅजेट्स आणि यंत्रसामग्रीने भरलेले आहे. आपल्या आजूबाजूच्या सर्वच गोष्टी यंत्रसामग्री करतात. हे कसे शक्य झाले? आपण इतके आधुनिक कसे झालो? हे सर्व विज्ञानाच्या मदतीने शक्य झाले आहे. वि- आपल्या समाजाच्या विकासात विज्ञानाने खूप मोठी भूमिका बजावलेली आहे. शिवाय विज्ञानाने आपले जीवन सोपे आणि निश्चिंत बनवलेले आहे. तसेच विज्ञान क्षेत्रात शास्त्रज्ञ असलेली नावे Thomas Edison, Isaac Newton, doctor A P J Abdul Kalam असे आहे. मा मानवजातीला विज्ञानाचे वरदान लाभले आहे. ते मानवाच्या अस्तित्वाला आराम देते. वैज्ञानिक ज्ञान आणि माहितीमुळे मानवाचे जीवन सशक्त झाले आहे. वैज्ञानिक समजुतीमुळे मानवाने शेती, दळणवळण, औषधे, संशोधनासह जवळजवळ प्रत्येक उद्योगात असंख्य प्रगती केलेली आहे. तर दैनंदिन जीवनात विज्ञानाचा वापर कुठे होतो? तर दैनंदिन जीवनात विज्ञानाचा वापर कुठे होतो हे आपल्याला शोधण्याची गरज नाही, कारण ते नेहमीच आपल्या आजूबाजूला असते. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण विज्ञानच वापरत असतो. आपल्या आयुष्यामध्ये विज्ञानाने खूप काही बदल केले आहेत. सर्वप्रथम वाहतूक आता सोपी झाली आहे. विज्ञानाने लांब पल्ल्याचा प्रवास करणे अगदी सोपे केले आहे. शिव शिवाय प्रवासाचा वेळही वाचतो. आजकाल विविध हायस्पीड वाहने उपलब्ध आहे. ही वाहने पूर्णपणे बदललेली आहेत. आपल्या समाजाचा टप्पा विज्ञानाने स्टीम इंजिनांना इलेक्ट्रिक इंजिनांमध्ये अपग्रेड केलेला आहे. तुम्हाला माहितीच असेल, पूर्वीच्या काळाची लोक सायकलने प्रवास करायची, पण आता प्रत्येक जण मोटारसायकल आणि कारने प्रवास करत आहे. त्यामुळे काय होतं तर त्यामुळे श्रमही वाचतात आणि वेळही वाचतो. हे फक्त विज्ञानामुळे शक्य झाले आहे. विज्ञानाच्या आविष्कारामुळे मानवाच्या वेळेची बचत होते. जर का आपल्याला एखादे काम करायचे असेल तर कमी कष्ट करावे लागतात. Laptop, fan, T V, A C अशा कितीतरी विज्ञानांचा आविष्कार झाल्यामुळे मानवाचे जीवन अवि मानवाचे जीवन सुविधाजनक आणि वेगवान बनलेले आहे. दुसरे म्हणजे विज्ञानाने आपल्याला चंद्रावर नेऊन पोहोचवलेले आहे. एवढेच नव्हे, आपण इथेच थांबलो नाही, तर त्याने आपल्याला मंगळावरती एक नजर टाकली आहे. ही सर्वात मोठी गोष्ट आहे.
हे फक्त आणि फक्त विज्ञानामुळे शक्य झाले आहे. आजकाल शास्त्रज्ञ वेगवेगळे उपग्रह बनवतात, त्यामुळे आपण इंटरनेट हायस्पीड इंटरनेट वापरत आहोत. हे उपग्रह दररोज आणि रात्री पृथ्वीभोवती फिरतात. याची आपल्याला जाणीव न होताही विज्ञान हा आपल्या समाजाचा एक कणा आहे. आपल्या सध्याच्या काळात विज्ञानाने आपल्याला खूप काही दिलेले आहे. त्यामुळे आपल्या शाळांमधील शिक्षक लहानपणापासूनच विज्ञान शिकवतात. तसेच स्वयंपाकघरातील यंत्रणे आल्यामुळे स्त्रियांचे स्वयंपाकघरातील काम करणे अगदी सोपे झाले आहे. कृषी क्षेत्रातील विज्ञानाबद्दल बोलायला गेले तर शेतीतील विविध पिके विकसित करणे, शेतीतंत्र सुधारणे यासाठी विज्ञानाचा वापर केला जातो. तणनाशके, कीटकनाशके, नवीन सिंचन पद्धती विकसित करण्यासाठी तसेच हवामान बदलाचे शेतीवरील परिणाम विकसित करण्यासाठी विज्ञानाचा वापर केला जातो. तसेच आरोग्यसेवेमध्ये विज्ञानाचा वापर नवीन औषधे उपचार करण्यासाठी, मानवी शरीराचा अभ्यास करण्यासाठी, रोगांचे निदान आणि उपचार करण्यासाठी तसेच वैद्यकीय उपकरणे आणि नवीन शस्त्रक्रिया तंत्रे विकसित करण्यासाठी विज्ञानाचा वापर केला जातो. परत विज्ञानाचा वापर नवीन डिझाईन उत्पादन नवीन डिझाईन करण्यासाठी, उत्पादन उत्पादन प्रक्रियेची कार्यक्षमता सुधारण्यासाठी विज्ञानाचा वापर केला जातो. पर्यावरण संरक्षणात मा विज्ञानाचा वापर मानवी क्रियाकलापांचा पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करण्यासाठी, प्रदूषित क्षेत्रे स्वच्छ करण्यासाठी करण्याच्या विकसित पद्धती शोधून काढण्यासाठी विज्ञानाचा वापर केला जातो. आज का आज सध्याच्या काळात आपण संगणक आणि मोबाईलच्या साहाय्याने घरी बसल्या बसल्या कामे करू शकतो. जगातील कुठल्याही व्यक्तीशी संपर्क साधू शकतो. घरी बसल्या बसल्या टी व्ही पाहून आपण जगभरातील घडामोडी घडामोडी आपल्याला कळतात. विज्ञानामुळे आपल्याला इंटरनेट हे ही सुविधा उपलब्ध झाली आहे, ज्यामुळे आपल्याला सर्व सर्व माहिती समजते जगभरातील. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते. जय हिंद, जय विद्यामंदिर.